नमस्कार मंडळी, तर तुम्हालाही बऱ्याचदा प्रश्न पडत असेल की आपण कच्च्या केळीपासून काय बनवू शकतो, तर त्यासाठीच आजचा हा पदार्थ आहे. तर इथे आता सुरुवातीला मी साहित्य सांगते. तर 3 कच्च्या केळी मी वरची साल सुरीने काढून घेतली आहे, केळींची धुवून घेतल्या आहेत. अर्धी वाटी रवा, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा जिरा पूड म्हणजे जिरं थोडंसं बारीक करून घेतलं आहे, चवीनुसार मीठ, थोडंसं धना पावडर आणि इथे मी आमचूर पावडर घेतली आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसालाही वापरू शकतात आणि थोडासा हिंग घेतला आहे. आणि त्यानंतर आता या केळी मी साल काढून पाण्यातच ठेवल्या होत्या, त्यांचे काप करून घेतलेत. अशा प्रकारे आपण बटाट्याचे जशा स्लाइस करतो तशाच कापून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका मोठ्या वाटीत त्या टाकून घेतल्या आहेत, काप सर्व टाकलेत मी. आणि त्यानंतर आता त्यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. याच्यातलं थोडंसं लाल तिखट आपल्याला उरवून ठेवायचं आहे, कारण ते आपल्याला नंतर वापरायचं आहे. आता सर्व मसाले टाकून घेऊ. लाल तिखट टाकून झालं आहे, हळदही टाकून घेतली आहे, बारीक कुटून घेतलेलं जिरं, थोडासा हिंग, आमचूर पावडर आणि धना पावडरही टाकून घेतली. तुमच्याकडे जेही कुठले मसाले असतील ते तुम्ही टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतरही आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे, म्हणून मीठ जरा अंदाजानेच टाकायचं आहे. आणि आता या सर्व काप्सला हे जे मसाले आहेत ते अगदी व्यवस्थित हाताने लावून घ्यायचे आहेत, हातानेच मिक्स करायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले अगदी व्यवस्थित लागतील. आणि इथे आता मी अर्ध्या लिंबूचा रस पिळून टाकते, कारण काय आहे की लिंबूच्या रसामुळे सर्व मसाले ओले होतील आणि ते मसाले या केळीच्या कापला अगदी व्यवस्थित असे चिकटतील, त्यामुळे थोडासा लिंबूचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा शिपका मारून अशा प्रकारे हे मसाले ओले करून लावू शकतात. तर ही वाटी आता साईडला ठेवायची. त्यानंतर एक मोठी डिश घेतली आहे मी, त्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रव्याचा वापर केला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि उरवून ठेवलेला लाल तिखट यामध्ये टाकून घ्यायचा आहे. चमच्याने अगदी व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. रव्याचा वापर केल्यामुळे हे केळीचे जे काप आहेत ते फ्राय केल्यावर अगदी छान कुरकुरीत तयार होतात आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. बऱ्याचदा आपल्याकडे कच्च्या केळी असतात आणि प्रश्न पडतो की याचा आपण काय बनवू शकतो, तर त्यासाठी ही रेसिपी अगदी टेस्टी अशी ही कुरकुरीत तयार होते. तर सर्व कापला मी आता रवा लावून घेतला आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असं कोटिंग लावून घेतलं आहे. एका साईडला तवा तापायला ठेवला आहे मी. तवा अगदी कडकडीत असा गरम करून घ्यायचा सुरुवातीला. तवा व्यवस्थित तापला आहे तर त्यावर 3 ते 4 चमचे मी इथे तेल टाकून घेतलं आहे. आपल्याला डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करायचे आहेत, पण सर्व फोडींना म्हणजे सर्व कापला अगदी व्यवस्थित असं तेल लागलं गेलं पाहिजे, छान परतल्या गेल्या पाहिजे तेलात. अशा प्रकारे थोडंसं तेल टाकायचं एक्स्ट्राच. आणि त्यानंतर आता तव्यावर आपण कोटिंग करून घेतलेले केळीचे काप ठेवून घ्यायचे आहेत. साईडने थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि खालची साईड अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायची, म्हणजे भाजू द्यायचे आहेत.
झाकण वगैरे ठेवायची काही गरज नाही, अगदी झटपट असे हे काप फ्राय होतात. आणि त्यानंतर आता 3 ते 4 मिनिटांनी कापची दुसरी साईड चेंज करून द्यायची. तुम्ही बघू शकतात अगदी छान असे फ्राय झालेत खालची बाजू. दुसऱ्या साईडनेही पलटून झाल्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे साईडने, म्हणजे खालची साईडही अगदी छान कुरकुरीत होईल. अगदी झटपट टेस्टी आणि कमीत कमी साहित्यात तयार होणारे हे काप आहेत आणि लहान मुलांना तर असे पदार्थ खूप आवडतात. तर हे कच्च्या केळीचे काप तुम्ही मधल्या वेळेस मुलं जेव्हा खायला मागतात काहीतरी तर तेव्हाही हे बनवून देऊ शकता, तुमच्याकडे जर कच्ची केळी असेल तर. तर अशा प्रकारे अगदी छान झटपट पौष्टिक आणि टेस्टी अशी कच्च्या केळीपासून अगदी कुरकुरीत अशी ही डिश तयार झाली. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा पदार्थ आवडेल.